विधानसभेच्या निकालानंतर शेतकरी तसेच दूध उत्पादकांना मोठा धक्का देणारी बातमी समोर आली आहे. दूध संघाने गाईचं दूध खरेदी दरात कपात करण्याचा निर्णय घेतलाय. अतिरिक्त दूध उत्पादनामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील दूध संघाने देखील गाईच्या दुधाच्या खरेदी दर कमी करण्याचा निर्णय घेतला आहे. दुग्ध व्यवसाय हा महाराष्ट्रातील शेतीशी संबंधित जोड व्यवसाय असल्याने याचा फटका अनेक शेतकऱ्यांना बसणार आहे. दूध संघटनेच्या कोल्हापूर विभागातील डेअरी प्रमुखांच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. यानुसार खाजगी व सहकारी दूध संघाचा गाईचं दूध खरेदी दर प्रति लिटर 30 रुपये करण्यात आला आहे. दूध भुकटी, लोणी, दुधाचे बाजारातील खरेदी विक्रीचे दर याबाबत बैठकीत सखोल चर्चा झाली. त्यामध्ये महाराष्ट्र शासनाचा ऑक्टोबरपासून गाईचं दूध खरेदीचा 3.5 फॅट व 8.5 SNF करिता किमान प्रति लिटर दर 28 आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रात इतर संघ 27 ते 28 रुपये अशा दराने गाईचं दूध खरेदी करत आहे.